नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. shlok dadus चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवू ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता दत्तजयंती येणार आहे. तर दत्तजयंती आहे 14 डिसेंबरला. तर तोपर्यंत आपल्याला स्वामींच्या काही प्रभावी सेवा करायची आहे. स्वामींच्या कृपा आपल्यावरती राहावी किंवा आपल्याला वर्षभर जरी सेवा करायला जमल्या नसतील तर आपल्या नशिबात काही गोष्टी नसतील त्या गोष्टी मिळवण्यासाठी स्वामी सदैव त्या गोष्टी आपल्याला देतील. तर ह्यासाठी आपल्याला ह्या ज्या सेवा आहेत त्या सेवा करायच्या आहेत. तर त्या सेवा कधीपासून चालू करायच्या आहेत आणि कशा करायच्या आहेत, संकल्प करायचा का, मासिक धर्म आल्यानंतर मग सेवांचं काय करायचं, याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये पूर्ण माहिती बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा. अशक्य ही शक्य करतील स्वामी हा जो मंत्र आहे ते खरोखर सगळ्यांच्या बाबतीत म्हणजे जे स्वामींचे सेवेकरी आहेत त्यांना त्यांच्या बऱ्याच गोष्टी शक्य करून दाखवल्या आहेत. त्यामुळे आपण जेवढ्या स्वामींच्या सेवा करू त्याचं फळ आपल्याला नक्की मिळतं. तर 21 दिवसात आपल्याला म्हणजेच की कधीपासून सेवा चालू करायची आहेत, तर 25 नोव्हेंबरपासून सेवा चालू करायची आहेत. तर वार आहे सोमवार. तर 25 नोव्हेंबर ते आपल्याला 15 डिसेंबरपर्यंत स्वामींच्या सेवा करायच्या आहेत. तर ज्या दिवशी आपण म्हणजेच की दत्तजयंती आहे त्याच्या दुसऱ्या दिवशीपर्यंत सेवा करायच्या आहेत. मग त्यामुळे मग 21 दिवस पूर्ण होतात. तर अशा कोणकोणत्या सेवा आहेत की आपल्याला स्वामी महाराजांच्या सेवा करायच्या आहेत. स्वामी महाराजांची आपल्यावरती कृपा राहावी, स्वामी महाराज सतत आपल्या आसपास राहावे म्हणून. तर मग आता काय होतं, बऱ्याच जणांना, बऱ्याच महिला नोकरीसाठी बाहेर असतात, बाहेर जातात, त्यामुळे त्यांना वर्षभर स्वामींच्या कोणत्याच सेवा करणं होत नाही. तर ह्या 21 दिवसात जर स्वामींच्या ह्या सेवा केल्या तर कोणतीही इच्छा असेल ती इच्छा पूर्ण होते. त्यामुळे दत्त जयंतीपर्यंत ह्या प्रभावी सेवा आहेत, कारण ह्या ज्या सेवा केल्या त्याचं फळ आपल्याला स्वामी महाराज नक्की देतात. तर मग काय करायचं आहे, 25 नोव्हेंबर ते आपल्याला 15 डिसेंबरपर्यंत ह्या सेवा करायच्या आहेत. आता सेवा करण्याच्या अगोदर आपल्याला संकल्प करायचे आहेत. आपल्याला जास्त सेवा करायच्या नाहीत, आपल्याला फक्त 3 सेवा करायच्या आहेत. आता त्यापैकी तुम्हाला 3 सेवा जरी करणं शक्य होत नसेल तर त्यापैकी तुम्ही तिन्हींपैकी एक जरी सेवा केलात 21 दिवस तरी त्याचं फळ तुम्हाला नक्की मिळतं. तर आता हे 3 सेवा कोणत्या आहेत, तर संकल्प कसा करायचा, पहिली गोष्ट म्हणजे तर एका तामणात एक तामण घ्यायचं आहे आपल्याला आणि मग एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे आणि मग आपल्या उजव्या हातावरती थोडंसं हळदी कुंकू घ्यायचं आहे आणि मग अक्षदा घ्यायच्या आहेत आणि मग एक पळीभर पाणी घ्यायचं आहे उजव्या हातात आणि आपल्या मनातील जी पण काही इच्छा आहे ती स्वामी महाराजांना सांगायची आहे. आता तुमची जी पण काही इच्छा असू द्या, व्यवसाय असू द्या किंवा मुलांबद्दल किंवा घरातील कोणतीही असेल ती इच्छा स्वामी महाराजांना सांगायची आहे की 21 दिवसापर्यंत मी ही ही सेवा करणार आहे, आजपासून चालू करणार आहे. अशा पद्धतीने मग स्वामी महाराजांना सेवा म्हणजे इच्छा सांगायची आहे आणि मग त्यानंतर तुमच्या उजव्या हातातील पाणी ते तामणात सोडायचं आहे आणि मग संकल्प फक्त पहिल्याच दिवशी करायचा आहे, दररोज संकल्प करायची आवश्यकता नाही. आणि त्यानंतर ते जे पाणी आहे तामणातलं, तर ते पाणी तुळशीला न टाकता इतर कोणत्याही झाडाला ते पाणी तुम्ही टाकू शकता. आपल्याला प्रत्येक वेळेस आपले प्रत्येक गोष्ट आपल्या मनासारखी व्हावी, आपण बरेच सेवा करतो, स्वामींच्या उपाय करतो, प्रत्येक वेळेस आपली इच्छा पूर्ण होत नाही. तर बऱ्याच जणांचं काय होतं की ह्यावेळेस मी ही सेवा केली पण माझी ती इच्छा पूर्ण झाली नाही, त्यामुळे बऱ्याच जणांचं मन उदास होतं. त्यामुळे उदास न होता परत प्रयत्न करायला पाहिजे. परत काही गोष्टी अशा असतात की ते पुढे चालून आपल्यासाठी चांगल्या नसतात, त्यामुळे आपल्याला त्यावेळेस स्वामी आपली इच्छा पूर्ण करत नाहीत. म्हणूनच मग आपल्याला पुढच्या वेळेस परत प्रयत्न करायला पाहिजे किंवा आपल्याला त्यापेक्षा अजून काहीतरी पुढे स्वामी महाराजांनी चांगलं सुचवलं असेल, त्यामुळे आपल्याला पाहिजे ती इच्छा लवकर पूर्ण होत नाही. त्यामुळे आपल्याला स्वामींवरती म्हणा किंवा श्री गुरुदेव दत्त यांच्यावरती विश्वास न डगमगवता मनापासून सेवा केली पाहिजे. तुम्ही कोणतीही सेवा करा, त्यामुळे त्याचं फळ आपल्याला नक्की मिळतं. तर अशा आता पहिली सेवा आपल्याला कोणती करायची आहे की श्री स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ सगळ्यांना माहितीच आहे. तर त्यामध्ये आपण जरी ज्यांना माहिती नसेल, ज्यांच्याकडे जरी नसेल ते ग्रंथ, तरी तुमच्या जवळपास पूजेचं साहित्य वगैरे असेल तिथे तुम्हाला तो ग्रंथ भेटून जाईल. तर मग त्याचा आपल्याला 3 पारायण करायचे आहे. आता तुम्हाला जर 21 दिवस 21 पारायण पूर्ण करायचे असतील तर मग तुम्हाला एका बैठकीत एक पारायण करायचं आहे. म्हणजे 1 ते 21 अध्याय असतात त्यामध्ये, तर ते एका बैठकीत ते पूर्ण तुम्हाला वाचन करायचे आहे. आता तुम्हाला जर सकाळी वाचन करायचं असेल तर मग तुम्ही पहिल्या दिवशी जी सेवा सकाळी चालू केली आहे दररोज मग 21 दिवस पूर्ण होईपर्यंत सकाळीच सेवा करायची आहे. जर तुम्ही संध्याकाळी करणार असाल तर मग दररोज तुम्ही संध्याकाळी सेवा करायची आहे. पण 12 ते 12:30 या दरम्यान तुम्ही म्हणजे कोणतीही सेवा करू नका. दत्त महाराजांच्या भिक्षेची वेळ असती, त्यामुळे मग ह्या वेळेमध्ये आपल्याला कोणतीही सेवा फलदायी ठरत नाही, त्यामुळे ह्या वेळेत सेवा करू नका. तर मग एक तुम्हाला जर 21 पारायण करणं शक्य होत नसेल तर मग ह्या ग्रंथातील दररोज 3 अध्याय वाचन करायचे आहेत. आता 3 अध्याय कशासाठी? एक आपल्या भूतकाळासाठी, एक भविष्यकाळासाठी आणि एक वर्तमान काळासाठी. म्हणून आपल्याला दररोज 3 अध्याय वाचन करायचे आहेत. आणि मग त्यानंतर मग ह्या ज्या सेवा आहेत तर ह्या सेवा कोणीही करू शकतं. म्हणजेच की घरातील तुमची मोठी मुलगी असो किंवा मुलगा असो किंवा आई वडील किंवा कोणतेही ताई दादा कोणीही या सेवा करू शकतात. तर आता महिलांना जर मध्येच मासिक धर्म आला तर तेवढे दिवस वगळता मग तिथून पुढे आपल्याला त्या सेवा चालूच ठेवायच्या आहेत. आणि जर सुतक वगैरे असेल तर मग तुम्हाला तुमच्या घरातील विधी पूर्ण होईपर्यंत मग तुम्हाला ह्या सेवा करता येणार नाहीत. तर मग त्यानंतर काय करायचं आहे, पुढे 21 दिवस ह्या 3 सेवा करायच्या आहेत. त्यातली ही झाली पहिली सेवा की दररोज 3 अध्याय वाचन करणे.
तर आता दुसरी सेवा म्हणजे की तारक मंत्र. आता तारक मंत्र म्हणजे काय की स्वामी समर्थाचे तारक मंत्र हे सगळ्यांना माहितीच आहे. आता ज्यांना माहिती नसेल, जे स्वामींचे नवीन सेवा करणार असतील त्यांनी मग गुगलवर वगैरे सर्च केलं तर त्यांना किंवा यूट्यूबवर सर्च केलं तरी तारक मंत्र कसा असतो ते सहज उपलब्ध होईल. आता बऱ्याच जणांना तारक मंत्र पाठ नसतो, त्यामुळे मग स्वामी आपले तारणारे आहेत, आपले दुःख दूर करणारे आहेत, म्हणून आपल्याला दररोज 11 वेळा तारक मंत्र पठण करायचं आहे. तुम्ही सुरुवातीला ज्यावेळेस पठण कराल त्यावेळेस हळूहळू तुम्हाला अवघड जाईल, पण नंतर नंतर तुम्हाला स्वतःला पाठांतर होईल. त्यामुळे मग हळूहळू तुम्ही वाचन करून म्हणा किंवा मोबाईलवर लावून म्हणा, दररोज जरी ऐकलात 11 वेळा तरी पण तुमच्या घरातील काही दुःख असतील तरी पण ते स्वामी तारतील. मग तारक मंत्र कसा म्हणायचा आहे, एक ग्लास भरून पाणी घ्यायचं आहे आपल्याला आणि ग्लासावरती उजवा हात ठेवायचा आहे आणि ज्यावेळेस तुम्ही तारक मंत्र म्हणणार असाल त्यावेळेस एक दिवा लावायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे आणि त्यानंतरच मग तारक मंत्र म्हणायचं आहे. आता ही पण सेवा करत असताना सकाळी करणार आहात किंवा संध्याकाळी, ज्यावेळेस तुम्ही ते ठरवलं आहे त्याच वेळेस मग तुम्ही संध्याकाळी करा किंवा सकाळी, पण 21 दिवसापर्यंत एकच वेळ ठेवा कोणत्याही सेवेची. आणि मग त्यानंतर त्या ग्लासावर हात ठेवायचा आहे आणि मग पूर्ण तारक मंत्र म्हणायचा आहे 11 वेळा. आणि मग त्यानंतर जे तारक मंत्र म्हणून झालेलं ग्लास आहे ते पाणी मग घरातील सगळ्या व्यक्तींना प्यायला द्यायचं आहे आणि मग त्यातलं पाणी थोडंसं घरात शिंपडायचं आहे. यामुळे काय होतं की घरातील नकारात्मकता निघून जाण्यास मदत होते किंवा तुमच्या मुलांमधील अभ्यासात प्रगती होते किंवा मुलं हट्टी असतील, चिडचिडेपणा करत असतील तर त्यामध्ये फरक पडतो. आणि एखाद्या तुमच्या घरातील व्यक्तीला सतत आजारपण असतं तर त्या व्यक्तीचं आजारपण बरं होण्यास मदत होते. तुम्ही जर संकल्प वगैरे करून त्या व्यक्तीला दररोज ते पाणी खास त्या व्यक्तीसाठी संकल्प करून जर तारक मंत्र म्हणत असाल तर त्या व्यक्तीला पण हे पाणी प्यायला द्यायचं आहे. तर मग याबद्दल ही झाली दुसरी सेवा. तर आता तिसरी सेवा कोणती आहे तर ते म्हणजे की श्री स्वामी समर्थ यांचा मंत्र. तर मग काय करायचं आहे, तो मंत्र कसा म्हणायचा आहे की आता तुमच्याकडे जर जपमाळ असेल तर तुम्ही जपमाळ घेऊन पण तुम्ही म्हणू शकता, पण 11 वेळा म्हणायचं आहे तारक मंत्र. आता नामस्मरण तुम्ही कसं पण करा, मोबाईलवर लावून पण नामस्मरण करा किंवा जपमाळ घेऊन नामस्मरण करा. ते फक्त आपण किती मनोभावे करतो हे स्वामी बघतात आणि त्याचं फळ आपल्याला नक्की देतात. आता त्यावेळेस तुम्ही घरी काम करत असताना पण नामस्मरण करू शकता, पण शक्य होईल तेवढं फक्त तुम्ही दिवा प्रज्वलित करूनच नामस्मरण करा किंवा कोणतीही सेवा करा. तर मग दुसरी गोष्ट म्हणजे की ज्यावेळेस आपण ह्या ज्या सगळ्या सेवा आहेत ह्या सगळ्या सेवा करायला चालू करणार आहेत तेव्हापासून मांसाहार करू नका. म्हणजे आपण ज्या पण काही सेवा करतो त्याचं फळ आपल्याला मग स्वामींच्या कोणतेही पारायण असू द्या किंवा कोणत्याही सेवा करत असताना मांसाहार करू नका. आणि ज्या दिवशी तुम्ही संकल्प करणार आहात पहिल्या दिवशी, त्या दिवशी मग काय करायचं आहे, जवळपास स्वामींचं म्हणा किंवा श्री गुरुदेव दत्त यांचं जर मंदिर जवळपास असेल तर तिथे जायचं आहे. आणि तिथे गेल्यानंतर एक नारळ आणि खडीसाखर घेऊन जायचं आहे आणि मग तिथे जाऊन स्वामी महाराजांना तुम्ही संकल्प ज्यासाठी म्हणजे ज्यासाठी तुम्ही पारायण म्हणा किंवा स्वामींची सेवा करणार आहात ते मंदिरात जाऊन स्वामी महाराजांना सांगायचं आहे आणि माझी ही ही इच्छा आहे ती इच्छा पूर्ण करा अशा पद्धतीने बोलायचं आहे आणि मग त्या दिवसापासून सेवा मग चालू करायच्या आहेत. ह्या ज्या सेवा आहे ह्या सेवांचं फळ नक्की मिळतं. त्यामुळे ह्या तीन एवढ्या महत्त्वाच्या सेवा आहेत. तुम्हाला तिन्ही पण सेवा करणं जर शक्य होत नसेल तर तुम्ही यापैकी एक जरी सेवा केलात 21 दिवस तर याचं फळ नक्की मिळतं. तर आजचा व्हिडिओ हा इथेच संपला. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त हे लिहायला विसरू नका. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मुला मुलींचे जर लग्न जुळत नसतील तर त्यापैकी मुलाने किंवा मुलींनी 21 दिवस जर यापैकी सेवा केली तर लग्न जुळून येण्यास मदत होईल. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.